नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? आज फायनली मार्केटनं जाता जाता तीन नंतर एक जबरदस्त रॅली जी आहे ती दिलेली दिसून येते. जवळपास सेन्सेक्स जर बघायचं झालं तर तीनला दहा मिनिट कमी असताना साधारणतः त्र्याऐंशी हजार चारशे सदोतीसला सेन्सेक्स ट्रेड करत होता आणि तो जाता जाता क्लोजिंग बेसिसवर जर बघितला तर जवळपास त्र्याऐंशी हजार आठशेचा हाय तयार केलाय सेन्सेक्सनं आज. म्हणजे याचा अर्थ मित्रांनो, मार्केटमध्ये एक चांगला मोमेंटम जो आहे तो सेकंड हाफमध्ये आलाय. पाठीमागच्या काही दिवसापासून निफ्टी इंडेक्स असेल, बँक निफ्टी इंडेक्स असेल, सेन्सेक्स असेल, हे सर्वच्या सर्व इंडेक्स थोडा हायर साईडला विकनेस दाखवत होते. मार्केटमध्ये थोडंफार थोडंफार सेलिंग येताना दिसून येत होतं. दुसऱ्या बाजूला ऑप्शन ट्रेडिंगमध्ये खूप मोठ्या घमासान सुरू आहेत. जेन स्ट्रीट या अमेरिकन ट्रेडिंग फर्मवरती ऑलरेडी सेबीनं कारवाई केली आहे आणि ही जी कारवाई केली आहे ही कारवाई लव इतक्यातच थांबणार नाही, ह्याच्यामध्ये खूप साऱ्या डेव्हलपमेंट होणार आहेत. यामुळे परत एकदा नवीन असे ऑप्शन ट्रेडिंगच्या संदर्भाचे डायमेन्शन बाहेर येण्याची शक्यता आहे. यामुळे कॅपिटल मार्केटवर देखील खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला होणं अपेक्षित आहे. आणि या अनुषंगानंच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला ऑप्शनचा तर डेटा बघायचाच आहे, त्याचबरोबर सेन्सेक्स निफ्टीचा पण डेटा बघायचा आहे, चार्टचा अनालिसिस करायचा आहे. पण मार्केटमध्ये ज्या काही डेव्हलपमेंट सुरू आहेत सध्या, ह्या डेव्हलपमेंटच्या अनुषंगानं ज्या काही मॅटर सुरू आहे मार्केटमध्ये ना, हा देखील आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाचं काय आहे तर मित्रांनो, आजच्या ट्रेडिंग सेशनला जर मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असेल तर काही कॅपिटल मार्केट स्टॉकमध्ये धुवाधार असं सेलिंग आहे. त्यामध्ये बीएसईच्या स्टॉकमध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनला तब्बल नऊ टक्क्याचं सेलिंग जे आहे ते तुम्हाला येताना दिसून आलंय. एंजल वनच्या स्टॉकमध्ये देखील ऑलमोस्ट सेव्हन पर्सेंटचा क्रॅक आला आहे. दुसऱ्या बाजूला सीडीएसएल असेल, त्याचबरोबर three hundred sixty one warm असेल, यासारख्या स्टॉकमध्ये देखील जवळपास सहा टक्क्याचं सेलिंग आलंय. मित्रांनो, या स्टॉकमध्ये सेलिंग येण्यापाठीमागं सर्वात महत्वाचं कारण काय आहे तर ऑप्शन ट्रेडिंग आहे. ऑप्शन ट्रेडिंग मधून येणारा रेव्हेन्यू आपल्याला दिसून येतोय. सेबी आता संभाव्य जी कारवाई करणार आहे ही खूप महत्वाची आहे, कारण सेबीनं आता एक असा विचार पुढे आणलाय की बाबा जे ऑप्शन ट्रेडिंग आहे या ऑप्शन ट्रेडिंगला कॅश मार्केटमधल्या एक्सपोजरला लिंक करायचा प्लॅन आहे. यामुळे काय होणार आहे तर रिटेल ट्रेडरचं जे ट्रेडिंग मधलं एक्सपोजर आहे त्याच्या ज्या मार्केटमध्ये पोझिशन ओपन होतात याच्यावरती खूप मोठा इम्पॅक्ट होणार आहे. आता ऑप्शन ट्रेडिंग हे पूर्णपणे लेव्हरेज प्रोडक्ट आहे. तुम्हाला जर कॅशमध्ये ट्रेडिंग करायचं असेल तर शंभर टक्के अमाऊंट पे करावं लागतं, त्यानंतरच ऑप्शन खरेदी करता, त्यानंतरच तुम्हाला स्टॉक खरेदी करता येतो. आता मला सांगा, कॅश प्रमाणे जर ऑप्शनला हे लिंक केलं तर डेफिनेटली तुम्हाला आता जे मार्जिन पे करावं लागतं पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार एक ऑप्शन बाय करण्यासाठी, मे बी तुम्हाला या ठिकाणी हे लिमिट जे आहे ते कॅश मार्केटची जर तुलना केलं तर जवळपास फोर टू फाईव्ह टाइम हे मार्जिन इन्क्रीज होऊ शकतं. म्हणजे जवळपास एक लाख रुपये अकाउंटला असतील तरच तुम्ही ऑप्शन ट्रेडिंग करू शकता, अदरवाईज ऑप्शन मध्ये तुमचा एक लॉट देखील बाय होणार नाही. मे बी असं करण्याची शक्यता आता सेबी नाकारता येत नाकारता येत नाही. सेबीला असं वाटतं की बाबा मार्केटमध्ये डिसिप्लिन ट्रेडरची संख्या खूप कमी आहे, यांना डिसिप्लिन लागली पाहिजे. त्याचबरोबर मार्केटमध्ये अलीकडे जे सट्टेबाजीचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत आहे त्यावरती देखील सेबीला नियंत्रण ठेवायचं आहे. आणि आता हे महत्वाचं काय तर हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. जर हा सेबीचा नियम जर लागू झाला तर रिटेल ट्रेडरला इथून पुढे मोठ्या पोझिशन बिलकुल घेता येणार नाही, ते पहिल्यांदा लक्षात घ्या.
कारण त्यांच्याकडे पुरेसा कॅश एक्सपोजर नसेल तर त्यांना काहीही करता येणार नाही. मार्केटकडे फक्त बघत बसावं लागेल आणि यामुळं मार्केटमधल्या लिक्विडिटीवर खूप मोठा इम्पॅक्ट होणार आहे. ऑप्शनचा व्हॉल्यूम देखील ड्रास्टिकली डाऊन होण्याची शक्यता अजून पण नाकारता येत नाही. याचमुळं बीएसई असेल, अँजल वन असेल, सीडीएसएल असेल, थ्री हंड्रेड सिक्स्टी असेल किंवा बाकीचे कॅपिटल मार्केट रिलेटेड जे स्टॉक आहेत यामध्ये वीकनेस जे आहे ते येताना दिसून आले. मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं काय, अमेरिकेचे जे जे जेन स्ट्रीट नावाची जी फर्म आहे यांना ऑलरेडी सेबीनं बॅन केलं आहे. त्यांच्यावरती आरोप आहे दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी जवळपास दोन पॉईंट तीन अब्ज डॉलरचं इन्कम जे आहे ते इंडियामधून मिळवलेलं आहे. मित्रांनो, हा फक्त एक वर्षाचा डेटा आहे. त्याच्या अगोदरच्या वर्षी ही फर्म मुळात दोन हजार वीस पासून इंडियामध्ये ट्रेडिंगला सुरुवात करते. दोन हजार वीस मध्ये त्यांनी किती पैसा मिळवला, एकवीस मध्ये किती मिळवला, बावीस मध्ये किती मिळवला, तेवीस मध्ये किती मिळवला, या चार वर्षाचा पण डेटा बाहेर येणं गरजेचं आहे आणि त्या संघानं इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या. कॅपिटल मार्केट इंडेक्समध्ये ऑलरेडी जवळपास अडीच टक्क्याचा फॉल आहे. ऑलरेडी या सेक्टरमधले जे स्टॉक आहे ते एक्सपेन्सिव्ह होतेच, व्हॅल्युएशन देखील खूप त्याचा हाय लेवलला पोहोचलो होतं. आता यामध्ये कुलिंग जे आहे ते या पॉईंट ऑफ व्ह्यू होताना तुम्हाला दिसून आले. पण मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं बीएसईचा जर स्टॉक बघितला आणि बीएसईच्या स्टॉकच्या संदर्भात जर आपल्याला बोलायचं झालं तर एक मुद्दा जो आहे तो खूप महत्वाचा. बीएसईचा जो रेव्हेन्यू आहे त्याच्या फिफ्टी एट पर्सेंटेज रेव्हेन्यू मुळात कुठून येतोय तर डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंग मधून येतोय. मग डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगचं प्रमाण जर कमी होणार असेल, त्याच्यावर सेबी अंकुश लावणार असेल तर डेफिनेटली काय होईल हो, बीएसईच्या अर्निंगवरती इम्पॅक्ट होईल आणि तो इम्पॅक्ट तुम्हाला डेफिनेटली प्राइसमध्ये दिसायला सुरू झालाय. त्याचबरोबर फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर जे आहेत त्यांचा भारतातला टर्नओव्हर जवळपास तीन ते चार टक्के होता आणि त्यात एकट्या जेन स्ट्रीटचा हिस्सा हा एक टक्के होता. म्हणजे हे खूप मोठं प्रमाण झालं. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. आता जेफ्रीज सारखी ब्रोकरेज फर्म जे आहे ते काय सांगते की बाबा यामुळं डेफिनेटली बीएसईच्या उत्पन्नावरती मोठा परिणाम होणं त्यांना अपेक्षित आहे. आता मित्रांनो, ही जी न्यूज आहे ना ही खूप इम्पॉर्टंट आहे आणि ह्या न्यूजचा इम्पॅक्ट कशा पद्धतीने होतो हे समजून घेणं देखील गरजेचं आहे. जसे की कॅपिटल मार्केट शेअरचा जर विचार केला तर यावरती ह्याचा डेफिनेटली निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे. निगेटिव्ह इम्पॅक्टमध्ये कुठले स्टॉक येऊ शकतात, मे बी बीएसईचा स्टॉक येऊ शकतो, अँजल वनचा स्टॉक येऊ शकतो, सीडीएसएलचा स्टॉक येऊ शकतो. या ठिकाणी यांच्या व्हॉल्यूममध्ये घट झाल्यामुळं यांच्या अर्निंगवरती इम्पॅक्ट होणार आहे. रिटेल ट्रेडरवरती देखील इम्पॅक्ट होणार आहे. रिटेल ट्रेडरला आता इथून पुढे लार्ज पोझिशन मार्केटमध्ये ओपन करता येणार नाही. कॅश मार्केटवर ह्याचा खूप मोठा पॉझिटिव्ह परिणाम होणं अपेक्षित आहे. यामुळे काय होणार आहे मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंगचं प्रमाण जेवढ्या प्रमाणात कमी होईल त्या प्रमाणात तुम्हाला मार्केटमध्ये कॅशमधलं ट्रेडिंग वाढताना दिसून येईल, कॅशमधली इन्व्हेस्टमेंट वाढताना दिसून येईल. आणि ह्यामध्ये अजून एक रिस्क आहे मित्रांनो, ऑप्शन मधला पैसा ज्यावेळेला कॅश मार्केटला चेस करेल त्यावेळेला अंडर व्हॅल्यूड स्टॉक असतील किंवा जे स्टॉक व्हॅल्युएशनच्या दृष्टीनं फेअर लेवलला नाहीत, ज्यांना मार्केटचं व्हॅल्युएशन समजत नाही, अशा वीक फंडामेंटल स्टॉकमध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट होऊ शकते किंवा पैसा डायव्हर्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. डेरिव्हेटिव्ह सेगमेंटवरती या न्यूजचा डेफिनेटली निगेटिव्ह इम्पॅक्ट होणार आहे, कारण सेबीनं ऑलरेडी मल्टिपल इनिशिएटिव्ह घेतले आहेत.
डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगवर कंट्रोल ठेवण्यासाठी आणि ह्याचा इम्पॅक्ट ब्रोकर असतील, एक्सचेंज असेल, यावरती इम्पॅक्ट होणार आहे. गुंतवणूकदारांची भावना जर बघायचं झालं तर ती मिश्र स्वरूपाची आहे. काही लोकांना वाटतं की लॉंग टर्मसाठी हे चांगलं इनिशिएटिव्ह आहे, शॉर्ट टर्मसाठी जर विचारात घेतलं तर निगेटिव्ह असलेलं दिसून येते. सर्वात महत्वाचं सेबी जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अलर्ट झालेलं दिसून येते. त्याचबरोबर सेबीला आता डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये अधिक ट्रान्सपरन्स कंडिशन तयार करायची आहे. बघू आता कशा पद्धतीनं ते होते ते पण बघावं लागेल. फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टरवरती देखील ह्याचा डेफिनेटली इम्पॅक्ट होणार आहे. मला वाटतं की ब्रोकिंग फर्ममध्ये सर्वात मोठा प्लेअर जर कोण असेल तर अँजल वन लिस्टेड प्लेअर आहे, याच्यावरती मे बी इम्पॅक्ट थोडा कम्पॅरेटिव्हली जास्त होईल असं सध्या तरी म्हटलं जाते. दुसरं मित्रांनो, ऑलरेडी तुम्हाला माहित आहे, तुम्ही ज्यावेळेला डिमॅट अकाउंटला लॉग इन करता त्यावेळेला तुम्हाला एक DISCLAIMER येतं, सेबीचा एक रिपोर्ट येतो आणि त्या रिपोर्टमध्ये सांगितलं की बाबा शंभर पैकी जवळपास एक्क्याण्णव ट्रेडर लॉस मेकिंग आहेत, नऊच ट्रेडर ऑप्शनमध्ये प्रॉफिट मिळवत आहेत. आणि सेबीनं ऑलरेडी वेगवेगळ्या इनिशिएटिव्ह घेतल्या ऑप्शन ट्रेडिंगवर कंट्रोल ठेवण्यासाठी, पण त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो ऑलरेडी दिसतोय. पण मित्रांनो, एका साईडला इम्पॅक्ट दिसतोय पण दुसऱ्या साईडला लॉसचा व्हॉल्यूम जो आहे तो मात्र काय होतोय, <clears throat> वाढताना दिसून येतोय. एफ I twenty फाईव्हचा डेटा आलाय मित्रांनो, एफ एन ओ मध्ये म्हणजेच ऑप्शन आणि फ्युचरमध्ये ट्रेडिंगमध्ये जवळपास एक पॉईंट पाच लाख कोटी रुपयांचं नुकसान झालंय. हा आकडा एफ I twenty four मध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचा होता, म्हणजे जवळपास एका वर्षात लॉसच्या आकड्यामध्ये चाळीस टक्क्याची वाढ झाली. मित्रांनो, ही खूप चिंताजनक गोष्ट आहे, कारण ऑप्शन ट्रेडिंग करून जर तुम्हाला पैसा मिळवायचा असेल तर मोठ्या क्वांटिटीनं, मोठ्या अमाऊंटनं, अंधाधुंद ट्रेडिंगनं पैसा बनणार नाही. तुम्हाला डिसिप्लिन ट्रेडिंग करावं लागेल, नंबर ऑफ लॉट मर्यादित ठेवावं लागतील, नंबर ऑफ ट्रेड दिवसातले मर्यादित ठेवावं लागतील, प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करावं लागेल, तरच तुम्हाला ट्रेडिंगमध्ये सक्सेस येणार आहे, अदरवाईज ट्रेडिंगमध्ये सक्सेस येणार नाही, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर मित्रांनो, एफ एन ओ ट्रेडरची संख्या जर बघायची झाली तर यामध्ये देखील वाढ होताना दिसून आली. हा आकडा खूप महत्वाचा मित्रांनो. एफ I twenty two मध्ये forty two lakh option trading करणारे लोक होते, आज एफ I twenty फाईव्हचा जर विचार केला तर जवळपास हा आकडा शहाण्णव लाखांपर्यंत पोहोचलाय, म्हणजे लवकरच एक कोटीला काय करेल तो क्रॉस करेल. म्हणजे ह्याचा अर्थ काय होतोय की बाबा अलीकडं एफ एन ओ जे आहे हे सट्टा कसिनो बनत चाललं आहे, पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. मग आता मित्रांनो प्रश्न असा आहे की एका बाजूला सेबी एका फर्मवरती आरोप करतंय जेन स्ट्रीटवरती की बाबा त्यांनी या मार्केटमधून जवळपास छत्तीस हजार पाचशे कोटी रुपयांचा नफा मिळवला, मार्केटला मॅन्युप्युलेट केलं. मग त्यांनी मार्केटला मॅन्युप्युलेट करण्यासाठी मल्टिपल मार्केटमध्ये पोझिशन ओपन केल्या. जसं की एखादा स्टॉकचा जर विचार केला तर त्या स्टॉकच्या कॅशमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा टाकायचा, त्या ऑप्शनला मॅन्युप्युलेट करायचं, त्या स्टॉक फ्युचरला मॅन्युप्युलेट मॅन्युप्युलेट करायचं आणि त्यानंतर फायनली इंडेक्सचे फ्युचर आणि ऑप्शनला देखील काय केलं त्यांनी मॅनेज केलं आणि विशेषतः बँक निफ्टीला पकडून हा कृत्रिम पद्धतीनं काय केलं होतं, मार्केटला हलवलं होतं आणि त्यातून त्यांनी हा पैसा जो आहे तो मिळवला. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या मित्रांनो. वॉरन बफेट जगातला सर्वात मोठा गुंतवणूकदार, ज्यांनी मार्केटमध्ये प्रचंड मोठी वेल्थ तयार केली होती आणि वेल्थ तयार केली, त्यांनी देखील एकदा ऑप्शन ट्रेडिंगच्या संदर्भात म्हणलं होतं की ऑप्शन ट्रेडिंग हे फायनान्शियल वेपन फॉर मास डिस्ट्रक्शन, म्हणजे हे खतरनाक असं वेपन आहे. पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्यामुळं भारतातले बरेच रिटेल इन्व्हेस्टर काय करत आहेत सध्या, त्यांच्या घरगुती बचती ज्या आहेत ना त्या ऑप्शन ट्रेडिंगमध्ये डिप्लॉय करत आहेत. मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या घरगुती बचती ऑप्शन ट्रेडिंगमध्ये डिप्लॉय करत असाल तर तुम्ही वेळेत सावध होणं गरजेचं आहे. तुम्हाला याही पेक्षा जास्त फोकस करणं कुठं गरजेचं आहे तर इन्व्हेस्टमेंटवरती फोकस करणं गरजेचं आहे, म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटवरती फोकस करणं गरजेचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी फोकस केलं तर डेफिनेटली तुम्हाला देखील काय होऊ शकतो, याचा येणाऱ्या दिवसात बेनिफिट मिळू शकतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, ऑलरेडी ऑप्शनमध्ये जवळपास पंचवीस तीस टक्क्याची घट आली आहे, त्यामध्ये काही अर्थ दुमत नाहीये. पण मित्रांनो, अजून ज्या प्रमाणात यावरती कंट्रोल यायला पाहिजे ना ते कंट्रोल मात्र तुम्हाला येताना दिसून येत नाही. चला मित्रांनो, आपण चार्टवरती जाऊ आणि मार्केटचं आजचं बिहेवियर कसं होतं ते समजून घेऊ. मित्रांनो, सेन्सेक्सचा जर चार्ट बघितला तर सेन्सेक्समध्ये आजच्या ट्रेडिंग सेशनला जी तेजी आली आहे ही तेजी जवळपास दोनशे चौसष्ट अंकांची, फायनली त्र्याऐंशी हजार सातशे सहाला मार्केटनं क्लोजिंग केलंय. आज सेन्सेक्सचा हाय तयार झाला आहे त्र्याऐंशी हजार आठशे बारा. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून सेन्सेक्समध्ये लोअर साईडला त्र्याऐंशी हजार दोनशेच्या आसपास एक बेसचं फॉर्मेशन तयार होताना तुम्हाला दिसून आलं आहे. ऑलरेडी तुम्ही जर चार्टवर बघत असाल तर या ठिकाणी एक गोष्ट तुम्हाला क्लिअरली लक्षात येईल, या ठिकाणी एक रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स जो आहे तो या ठिकाणी काय करतोय सध्याला सपोर्ट काम करत असल्याचं दिसून येतो. या ठिकाणी हायर साईडला जर बघायचं झालं तर साधारणतः चौऱ्याऐंशी हजाराच्या आसपास या सेन्सेक्सला एक चार्टिकल रेजिस्टन्सचं फॉर्मेशन दिसून येते. जर मार्केट ह्या रेंजच्या वरती ब्रेक करून जात असेल तर मे बी पॉसिबल नेक्स्ट लेवलचा मोमेंटम तयार होऊ शकतो. निफ्टीमध्ये देखील ऑलमोस्ट तीच कंडिशन आहे मित्रांनो. निफ्टी इंडेक्सचा ऑल टाइम हाय सव्वीस हजार दोनशे सत्तरच्या आसपास आहे. मार्केट सध्या पंचवीस हजार पाचशेच्या आसपास ट्रेड करत आहे. मला वाटतं की निफ्टी इंडेक्सचे नेक्स्ट टार्गेट जर काय असू शकतं तर पॉसिबल ऑल टाइम हाय असू शकतं. या ऑल टाइम हायकडे मार्केट काय करणार आहे, आता जाण्याचा प्रयत्न करणार आहे. हे मार्केट या लेवलला जाणार किंवा न जाणार हे ठरवण्यासाठी सर्वात महत्वाचं आता येणाऱ्या क्वार्टरचे रिझल्ट असणार आहेत. क्यू चे रिझल्ट आता यायला सुरुवात झाली. मग हे रिझल्ट कशा पद्धतीने येतात, बँकिंग स्टॉकचे असतील, I T स्टॉकचे रिझल्ट कसे येतात, नॅचरल गॅस असेल, ऑइल असेल, रिलायन्स सारखा स्टॉक असेल किंवा बाकीच्या सेक्टरचे रिझल्ट कसे येतात हे बघावं लागेल. हे जर रिझल्ट पॉझिटिव्ह आले तर डेफिनेटली मार्केट काय करू शकतं या ठिकाणी मे बी हायर साईडला जाण्याचा प्रयत्न करू शकतं. मित्रांनो, तुम्ही निफ्टी इंडेक्सचा ओवायचा जर डेटा थोडा काळजीपूर्वक बघितला तर ह्या ओवायच्या डेटामध्ये काही गोष्टी ज्या आहेत त्या तयार होत आहेत हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. निफ्टी इंडेक्सचा ओपन इंटरेस्ट जर तुम्ही काळजीपूर्वक बघितला तर ह्या ओपन इंटरेस्टमध्ये क्लिअरली पंचवीस हजार पाचशे या स्ट्राईक प्राइसला एक खूप स्ट्रॉंग असा कॉल रायटर जो आहे तो व्हिजिबल असल्याला दिसून येतोय. या ठिकाणी एटी सिक्स लॅकचा कॉलचा ओपन इंटरेस्ट आहे. पण इंटरेस्टिंगली सेकंड हाफमध्ये मार्केट जसं जसं क्लोजिंगकडे निघालं तसं या ठिकाणचा जवळपास तीन लाखाच्या आसपास ओपन इंटरेस्टमध्ये डंट येताना दिसून आलाय. म्हणजे कट झाला याचा अर्थ काही कॉलच्या शॉर्ट पोझिशन ज्या आहेत त्या क्लोज होताना दिसून आले. सर्वात इंटरेस्टिंगली ही जी पंचवीस हजार पाचशे स्ट्राईक प्राइस आहे या स्ट्राईक प्राइसला जवळपास पुटचा ओपन इंटरेस्ट जो आहे तो फोर्टी नाईन लॅकचा आहे. त्याच्या अगेन्स्ट थर्टी फाईव्ह लॅकचा पुटचा ओपन इंटरेस्ट आजच्या ट्रेडिंग सेशनला इन्क्रीज झालाय. याचा अर्थ या ठिकाणी पंचवीस हजाराच्या आसपास निफ्टी इंडेक्सचा बेसचं फॉर्मेशन होताना दिसून आलंय, सपोर्ट तयार होताना दिसून आलंय. त्याचबरोबर निफ्टी इंडेक्समध्ये पंचवीस चारशेला देखील जबरदस्त असं पुट मधला ओपन इंटरेस्ट वाढलाय. ओव्हरऑल जर बघायचं झालं तर आज निफ्टी इंडेक्समध्ये पुट साईडला जवळपास ऐंशी लाखाच्या आसपास फ्रेश पुट शॉर्ट झाले. याचा अर्थ असा होतो की निफ्टी इंडेक्स जो आहे हा सध्या ज्या लेवलला ट्रेड करतोय ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर निफ्टी इंडेक्सचा ऑप्शनचा जो डेटा आहे ह्या डेटानुसार निफ्टी इंडेक्समध्ये क्लिअरली ही जी लेवल आहे साधारणतः पंचवीस हजार चारशे या ठिकाणी एक बेसचं फॉर्मेशन जे आहे ते तुम्हाला होताना दिसून आलंय. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, निफ्टी इंडेक्ससाठी ten day exponential moving average जे आहे ते प्लेस्ड आहे एक्झॅक्ट डॉट पंचवीस हजार चारशे नऊ आणि याच स्ट्राईक प्राइसला मार्केटमध्ये पुट रायटिंग होताना दिसून आलंय. याचा अर्थ पाठीमागच्या चार ते पाच ट्रेडिंग सेशन पासून निफ्टी इंडेक्सचं ten day exponential moving average rising मोडमध्ये आहे आणि या टेन डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजलाच मार्केट देखील सपोर्ट घेताना तुम्हाला दिसून आलंय. आणि मला वाटतं की इथून मार्केट जे आहे ते काय करू शकतं, हायर साईडला जाण्याचा प्रयत्न मे बी पॉसिबल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे पहिल्यांदा काय करा लक्षात घ्या. त्यामुळं या लेवलकडे तुम्हाला थोडं काळजीपूर्वक जे आहे ते लक्ष ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे ओव्हरऑल जर बघायचं तर या पद्धतीचा मार्केटचा मूड आणि माहोल आहे. मार्केटमध्ये थोडं तुम्हाला अलर्ट होणं गरजेचं आहे. निफ्टी इंडेक्समध्ये इथं चार ट्रेडिंग सेशनला सलग रेड कॅन्डलचं फॉर्मेशन झालं. त्यानंतर दोन ट्रेडिंग सेशनला चार जुलै असेल, त्याचबरोबर सात जुलैला मार्केट पूर्ण फ्लॅट राहिलेलं आहे. मार्केटमध्ये बिलकुल मुवमेंट आलेलं नाही. आज मार्केटनं टेन डे मला ओपनिंग करून मार्केट ऑलमोस्ट दिवसभर साईडवेज होतं, पण सेकंड हाफमध्ये थोडाफार बाईंग इंटरेस्ट जो आहे तो मार्केट क्लोजिंगच्या वेळेला येताना दिसून आलाय. मला वाटतं की मार्केटमधला हा सर्व सिनारिओ जो आहे तो मार्केटला काय करू शकतो, हायर साईडला घेऊन जाण्याचा प्रयत्न करू शकतो. मित्रांनो, तुम्हाला जर म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, तुम्हाला तुमचा पोर्टफोलिओ बिल्ड करायचा असेल आणि तुम्हाला इन्व्हेस्टमेंटच्या संदर्भामध्ये, एस I पीच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर हेल्थ इन्शुरन्स असेल, टर्म इन्शुरन्स असेल, या संदर्भात माझ्याकडून कुठलीही मदत लागत असेल तर मला कधीही कॉल करा किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला यासाठी पूर्ण मार्गदर्शन केलं जाईल. धन्यवाद. Thank you.